माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासमोर मोहिते पाटलांचे तगडे आव्हान उभे राहिले आहे. माढा लोकसभा मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी आता मोहिते पाटलांनी जोर धरलाय. यावेळी खुद्द विजयसिंह मोहिते पाटील यांनी सहभाग नोंदवलाय. त्याचप्रमाणे आता मोहिते पाटलांना श्रीमंत रामराजे निंबाळकर यांची साथ लाभणार असल्याची चर्चा असून आज फलटण येथे माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभचा नारळ फलटण येथील श्रीराम मंदिरातून फोडून करण्यात आला. यावेळेस माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील, श्रीमंत सुभद्राराजे प्रतापसिंहराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत प्रियलक्ष्मीराजे रघुनाथराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सौ शिवांजली राजे संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत अनिकेतराजे रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजितराजे संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, इतर मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
वातावरण तापतंय, त्याप्रमाणे माढा मतदारसंघातील निवडणूकही तापते. मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर असा सामना होण्याऐवजी निंबाळकर विरुद्ध निंबाळकर सामना रंगायला लागलाय. काय सांगाल आपण?
छे छे, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर सामना कुठे आहे? सामना तुल्यबळ असावा ना.
बर
मोहिते पाटलांच्या जीवावर निवडून आलेल्या निंबाळकरांनी आमच्याशी सामना नाही करू.
बर
या तालुक्यात सामना करून बघावा, त्यांनी बघितलं आहे करून एकदा.
बर
तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल आता
असं म्हणताय.
अहो, झाला होता माझ्यावर 307चा गुन्हा दाखल.
बर.
त्या मांडवाखालून मी गेलेलो आहे आधी.
मोहिते पाटलांवर होईल असं आपण म्हणताय, म्हणजे होणार आहे.
म्हणतायत सगळे, सांगतायत की 302चा गुन्हा दाखल करायचं चाललेलं आहे अकलूज पोलीस स्टेशनमध्ये.
बर. राजे म्हणून आम्ही जन्माला आलो, पण आम्हाला मेकॅनिकलची भूमिका करावी लागली असं आपण काय त्या मागचं?
हो, कारण आमच्या आजोबांनी करून ठेवलेलं सगळं खाऊन टाकलं पुढाऱ्यांनी.
बर.
ते परत दुरुस्त करण्याचे नशीब आमच्या मनात, आमच्या नशिबाला आलं आणि ते दुरुस्त करण्यातच आमची साठी गाठली गेली.
पाणीदार आमदार म्हणून तिने वारंवार सांगत आहेत, पाणीदार खासदार म्हणून, आणि बारामतीवरून शरद पवारवर टार्गेट केलं जाते, काय वाटतं?
पाणी ती पळवून आणलं असं म्हणताय. पंढरपूर तालुक्यामध्ये हा प्रचार मोठ्या प्रमाणात होतोय, काय सांगाल आपण? खरंच त्याचं पाणी आलंय?
पाणी, नीरा देवघरचं पाणी हे रामराजांनी अडवलेलं पाणी आहे.
बर.
रामराजांनी हयात घालवली त्यावेळेला नीरा देवघर उभं राहिलेलं आहे. नीरा भीमा स्थैर्यीकरणाला यांनी विरोध केला होता आणि यांच्यावर गुन्हे देखील दाखल आहेत. त्या गुन्ह्यांचं काय झालं त्याची मला सिच्युएशन माहीत नाही आज, परंतु कागदपत्र निश्चित आहेत. पाणीदार खासदार हा एका दिवसात होत नाही. रामराजांनी नीरा देवघर बांधून 65 किलोमीटर पाणी पुढं आणलेलं आहे आणि त्याच्यानंतर अनुशेषामुळं हे पाण्याचं काम थांबलं होतं. त्या अनुशेष नेमका आत्ता संपला, ते 10 का 15 किलोमीटरचं काम चालू झालेलं आहे. ते ठीक आहे ना, येतंय पाणी तर येऊ द्या ना, it's welcome.
Pandharpur Phaltan railway असेल किंवा इतर काही लाखो रुपयांची विकास कामं मी केली, त्यामुळे जनता माझ्या मागे आहे, असं विद्यमान खासदारांचं म्हणणं आहे.
फलटणपासून पुण्यापर्यंत रेल्वेने कुणी जात नाही. फलटणपासून बारामतीपर्यंतसुद्धा रेल्वेने कुणी जाईल असं मला वाटत नाही.
रेल्वे मोकळी जाते आणि मोकळी येते. आता पंढरपूरपर्यंत झाल्यावर बघू.
समोर कोणीही येऊ द्या, माझा विजय निश्चित आहे विकास कामाच्या जोरावर, असं सांगण्यात येते निंबाळकरांकडून. तुम्हाला काय वाटतं?
All the best to him.
आपण शेवटचा प्रश्न, फलटण दहशतमुक्त करायचं आहे असं म्हणलं आहे, मग नेमकं याच्या मागचं कारण काय?
कारण मी आता मगाशी एक्सप्लेन करून सांगितलं, किती वेळा बोलणार मी. I am not going to talk anything against him. त्याच्या विरोधात काहीच मी बोलणार नाही.
काही नगरसेवक देखील त्यांच्या संपर्कात आहेत असं.
नगरसेवक सगळे आज माजी आहेत. नगरपालिकेची टर्म संपलेली आहे आणि इथं ज्यावेळेला नेक्स्ट इलेक्शन येईल त्यावेळेला नगरसेवक येतील अस्तित्वात पुन्हा.
काल काही लोकांनी पाठिंबा दिला आपल्याला, अजून किती लोक पाठिंबा देणार मोहिते पाटलांना?
होईल ना अजून एखादा भूकंप जोरात होईल.